नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सूरज उगले. आपण जो हा भेंडी पिकाचा प्लॉट बघताय, तर ही व्हरायटी जी आहे ही रसिका F1 नावाची व्हरायटी आहे आणि CPM seed company या कंपनीची ही व्हरायटी आहे, बरोबर. तर विशेष असं की साधारणपणे 40-42 दिवसा अगोदर ह्या प्लॉटची मी लागवड केली होती नाशिक जिल्ह्यात सिन्नर तालुक्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता प्रत्यक्ष प्लॉट. ह्या व्हरायटीचं स्पेसिफिकेशन आहे जास्त फुटवे, दोन फळांमधील कमी अंतर, मुख्य खोडालाच फुटवे जास्त निघतात, झाडाची उंची इतर वाहनांपेक्षा थोडे चांगल्याच प्रकारे कमी असते, दाबलेलं झाड असतं. दीर्घकालीन तोडणी असल्यामुळे उत्पादनात 100% वाढ होते या व्हरायटीमध्ये. पहिली तोडणी जवळपास 45 दिवसापासून स्टार्ट होते. ह्या व्हरायटीला येलो मोझेक व्हायरस आणि लीफ कर्ल व्हायरस या दोन्ही व्हायरसला ही व्हरायटी सहनशील आहे. आणि रप्ट भेंडी सेगमेंट म्हणजे काय, तर थ्रिप्स आणि मावा यांच्या टच केल्यामुळे किंवा शोषणामुळं जो काही प्रॉब्लेम होतो आणि ज्यावेळेस भेंडी मऊ पडते तर या भेंडीची वाढ जास्त असल्यामुळं तो प्रॉब्लेम इथं जाणवत नाही. अशाच दर्जेदार बियाणं मिळवण्यासाठी आमच्या संस्थेशी संपर्क करा. आमचा संपर्क क्रमांक आहे 7588040690 आणि संस्थेचं नाव आहे कृषीसल्ला ऍग्रो सर्विसेस, शहापूर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. प्रत्यक्ष प्लॉट बघायचा असले तर हमखास फोन करा आणि व्हरायटी एक नंबर आहे, 100% ट्राय करा. धन्यवाद.